Supriya Sule यांनी नको त्या विषयावरती आपली विद्वत्ता पाजळत आरक्षण हे आर्थिक विषयावर द्यावं अशा पद्धतीचं भाष्य केलं. खरं म्हणजे या देशामध्ये आज सुद्धा जाती व्यवस्था आहे आणि जाती व्यवस्थेचं हजारो वर्षाचं आरक्षण त्या आणि त्यांच्या सोकॉल्ड उच्चवर्णीय लोकांना मिळत आहे. त्याच्याबद्दल आज कोणी भाष्य करत नाही, कोणी आरक्षण ते रद्द करण्याची गोष्ट करत नाही, परंतु जातीवर मिळणारं sc st चं आरक्षण रद्द करा यासाठी सतत ह्या जो काय लोकांमध्ये एक प्रकारचा हेच लोकप्रतिनिधी भाष्य करतात, खरं म्हणजे दुर्दैवी आहे. माझं असं म्हणणं आहे की शतकानुशतके या देशामधल्या या दीन दलित गोर गरीब आणि दलित समाजाला अन्यायावर त्यांच्यावरती झालेले असंख्य प्रकारचे जाती व्यवस्थेमुळे जे अन्याय असतील त्यांना ज्ञान, संपत्ती, जमीन याच्यापासून वंचित ठेवलं. आज कुठेतरी बाबासाहेब आंबेडकरांसारखा महासूर्य झाला आणि त्यांनी खऱ्या अर्थानं या देशामधल्या तमाम या दलितांना, कष्टकऱ्यांना एक आशेचा किरण दाखवलेला आहे. आणि त्या reservation आज कुठेतरी ह्या सर्व समाजामध्ये जागृती येत आहे, शिक्षण मिळत आहे, कुठेतरी त्यांना नोकऱ्या मिळत आहेत. परंतु असं असताना सुद्धा आज अति उच्च शिक्षण घेतलेल्या माणसाला सुद्धा अजूनही जो सन्मान मिळाला पाहिजे तो मिळत नाही. हे एवढं सर्व असताना आपण जेव्हा जातीवरती असणारं आरक्षण रद्द करा, सामाजिक आरक्षण रद्द करा असं म्हणतो, तेव्हा ते खरेच या देशामधल्या लोकांचे लोकप्रतिनिधी आहेत का हा महत्त्वाचा प्रश्न ठरतो. आणि म्हणून माझं असं त्यांना सांगणं आहे की आपण भाष्य करताना विचारपूर्वक करावं, समोरच्या व्यक्ती कोण आहेत त्यांना खुश करण्यासाठी भाष्य करू नये. आपण एक जबाबदार लोकप्रतिनिधी आहात आणि त्या पद्धतीने भाष्य करावं एवढीच त्यांना विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.